राम राम भाइयों, अपन जा रहे हैं. आज का दिन है सातवा. मित्रांनो, आज दिवस आहे समाप्ती सोहळाचा.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे गुप्तेश्वर आश्रमात. चला भेटू तुम्हाला शिकता. तर हा रोड आहे मित्रांनो जयपूर आणि आपल्या कृष्णा काकाची वेल्डिंग, श्रीकृष्ण वेल्डिंग अँड वेल्डिंग. मित्रांनो, गजानन महाराज डावीकडे रस्ता घेणं पडते. गजानन महाराजचे दर्शन करून बघू शकता तुम्ही, आपण निघलेलो आहे जयपूरकडे. तर मित्रांनो, इथून पुलावरून चेक करून घेऊन डायरेक्ट जाणं पडते लेफ्ट साईडकडे. चला तर तुम्हाला दाखवतो पूर्ण रस्ता. हे आपली नदी विश्वगंगा. चला तर भेटू डायरेक्ट गुप्तेश्वरावर गेल्यावर. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता गुप्तेश्वर आश्रमावर. एवढं बेकार गडा. बस रे बस रे. आता मित्रांनो, तुम्ही आश्रमावर एवढ्या गाड्या आलेल्या आहे की गाड्या लावायला मित्रांनो आज जागा नाही आहे. बघू शकता तुम्ही, गाड्यांची पार्किंग पूर्णपणे पॅक झालेली आहे. सीताराम. तिकडे तोपर्यंत बघा मित्रांनो, तिथे तोपर्यंत पूर्ण पूर्ण गाड्या लागलेल्या आहे.
भगवंताला वाटलं चला जाऊ द्या.
चला भेटतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, प्रयागराजमधील सुंदर अशी रांगोळी येतं गुप्तेश्वर आश्रम इथे काढलेली आहे. बघू शकता तुम्ही, याला लागलेले मित्रांनो कमसे कम 8 ते 9 तास लागलेले आहे मित्रांनो या रांगोळीला काढण्यासाठी. आणि रांगोळी काढणाऱ्यांचे नाव आहे मित्रांनो देवा रावण चौरे पेंटर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज अशी भव्य अशी गर्दी आहे आणि सप्ताहाचा अखेरचा दिवस आहे मित्रांनो. तरी बाहेरील जे मंडळी आहे, ज्यांना मंडपात बसायला जागा नाही, ते बाहेर बसलेली आहे. आणि मंडळी, तुम्ही म्हणसान आता हे काय, तर हे आहे मित्रांनो काल्याच्या कीर्तनासाठी लागणारा जो काल्याचा प्रसाद असतो तो इथं बनवणे चालू आहे. याच्यामध्ये इंग्रेडियंट्स असतात मुरमुरे, दही आणि काल्याचा प्रसाद. मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आणि मित्रांनो, आतमध्ये चालू आहे श्री गजेंद्र महाराज यांचे काल्याचे कीर्तन. तसेच मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज भक्तांची भाविकांची मित्रांनो अशी अपरंपार अशी गर्दी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मंडपामध्ये सुद्धा जागा नाही आहे. पूर्ण पडदे जे आहे मित्रांनो ते खोललेले आहे आणि भाविक भक्त मंडपाच्या बाहेर बसलेले आहे. बघू शकता तुम्ही, आज असंख्य प्रमाणामध्ये जे गर्दी आलेली आहे. बघू शकता तुम्ही, चारी पाची खेड्यावरील मित्रांनो जेवढे समजा बघू शकता तुम्ही एवढी गर्दी.
1 hour later.
आणि मी आलो मित्रांनो आता स्वयंपाकांकडे. अद्रक लसणची पेस्ट हे बघू शकता, आपली पूर्ण जुनी आचारी मंडळी इथं बसलेली आहे. यांच्या कारकिर्दीमध्ये कार्यक्रम चालू आहे.
मित्रांनो, वांग्याची भाजी आणा लसण. इकडे पण वांग्याची भाजी चालू आहे. हे आमचे आबा हो.
समाधान काय म्हणतात?
सांगा हो.
नुसता कॅमेरा
गजब बेइज्जती है।
नाही हो का हो?
दाखवलं कोणाच्या मोबाईल मध्ये.
वा वा, हे का मसाला भात आहे का आता? आलो ना, आले ना राजा.
अवेलेबल आम्ही सगळे आलो, मी तरी त्याच्यात.
नाही.
लवंग.
याच्यात टाकलेला मित्रांनो इंग्रेडियंट्स वाटाणा.
वाटाणा, शेंगदाणा, मिरची, मिरची, मसाला.
हा. बर. अजून सांगा, सांगा तुम्ही सांगा अर्धा. हा.
पहिले तेल.
बर.
तेलाच्या नंतर शेंगदाणे टाकले त्याच्यात.
हा.
शेंगदाण्यानंतर खोबरं.
खोबरं.
हा, खोबरं, हा, अगोदर कढीपत्ता, नंतर शेंगदाणे, नंतर खोबरं आणि मग नंतर <coughs> वाटाणे, मग नंतर मसाला, तेजपान, त्याच्यानंतर पाणी आणि त्याच्यानंतर तांदूळ.
तर हे मित्रांनो इंग्रेडियंट्स आपले मसाला भात रेसिपी. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला पूर्ण भेटून जाईल, तोपर्यंत बनवल्यावर तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये मसाला. इकडे बघू शकता तुम्ही, फोडणीसाठी लसण चालू आहे हा. आणि मित्रांनो, अद्रक आणि लसणची पेस्ट, सांबार. आणि मित्रांनो, आपला फोडणीचा भात आणि आपले कार्यकर्ते.
जय माहिष्मती.
हे आमचे भावी कार्यकर्ते बघू शकता तुम्ही, भावी आचारी. मसाला राईस.
हा, मसाला राईस जमला, निघाला ते मजा काढणार एकदा.
वा वा.
उद्या काय आमचा हा आपला
सगळे देता तुम्ही त्यात.
सरपंच साहेब.
हा.
हे
लसणाची बघू शकता तुम्ही, हा लसण टाकायचा फोडणीमध्ये मित्रांनो. हो हो हो, हे दाखवता पहिले.
हे टाकू द्या पहिले. हा.
हे वांग्याच्या भाजीला बसलेली आता मित्रांनो फोडणी. दोन्ही बघुण्यामध्ये चालू आहे, एक इकडे एक तिकडे. सांबार आणि लसण मित्रांनो टाकलेलं आहे त्यामध्ये, बघू शकता. लसण आणि सांबार वांग्याच्या भाजीमध्ये टाकलेला आहे मित्रांनो. त्याला बसलेली आहे आता फोडणी आणि वांग्याची भाजी तयार झालेली आहे.
सामान तो मोबाईल दिला की नाही?
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
फोन आला तर उचलला. एखाद्या केसवाल्याचा फोन येऊन फोन उचलला. हॅलो म्हणा, आज कोर्टाला मी येऊ शकत नाही.
आणि त्या वांग्याच्या भाजीला मित्रांनो आता ग्राइंड करून घ्यायचा आहे ग्राइंडरच्या माध्यमातून.
हे पाय ना, लसूण बिसून आला पाहिजे तिच्यात जरा.
वा वा, मसाला भात झालेला मित्रांनो तयार.
झाला झाला तयार.
हे आमचे आचारी. हे वांग्याची भाजी महाप्रसाद मित्रांनो झालेली आहे तयार. मिरकूट आपले कार्यकर्ते मित्रांनो घेतलेला आहे मसाला राईसचा बघुना बाहेर. बघुना मित्रांनो आपला आलेला आहे. चालल्या हे डायरेक्ट ट्रॉलीमध्ये मित्रांनो.
कल्ला नाही गेला ना ते ज्ञानोबा
आपल्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर गायब झालेला आहे मित्रांनो. आता हे ट्रॅक्टर कसे जाणार आहे तुम्हाला दाखवतो डिटेलमध्ये. आणि हे ड्रायव्हर आपल्याला सापडलेले आहे आता तिकडे कीर्तनामध्ये मित्रांनो. चला
ख्यातनाम या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो.
वास्तविक हरिभक्तपरायण परमपूजनीय गजेंद्रजी महाराज यांच्या या कीर्तनानंतर आपण काही बोलावं म्हणजे सूर्यासमोर एक टिमटिमती पणती ठेवण्यासारखं होणार आहे. परंतु आदेश.
सोपा विषय नाही बुवा.
या ठिकाणी एक पिशवी आलेली आहे महिला मंडळ, कोणाची आहे ते घेऊन जा पिशवी रुमाल.
Yes yes.
कोणीही उभं राहू नका कृपया.
मित्रांनो, मी आलो आहे आता श्री गजेंद्र महाराज यांना सोडून द्यायसाठी. मित्रांनो, आता महाराज आपले जाणार आहे नांदेडला. राधे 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 राधे. त्यानंतर आम्ही कार्यकर्ते मंडळी आता जेवण करणार आहे आणि मित्रांनो जाणार आहे घरी. तर मित्रांनो, आता आपले संध्याकाळचे वाजले 5 आणि आपले मित्रांनो आता जेवण झालेले आहे आणि आज सप्त्याचा एंड झालेला आहे. मित्रांनो, मंडप बघू शकता तुम्ही, आज पूर्ण कथा संपलेली आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज शांत असे वातावरण आणि मंडप मंडप सर्व मोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे घरी. तोपर्यंत अशा व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला करून टाका लाईक, शेअर, सबस्क्राईब. तोपर्यंत जय श्री महाकाल.